हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण पाहणार आहोत या कथेचा पुढील भाग. चला तर मग आपण स्टोरीला सुरुवात करूयात. तिथे मानसी आणि समिधा ऑर्डर येताच खाऊ लागल्या. पहिला घास खाताच समिधा तिला म्हणाली, मानसी तुझं लाईफ चेंज होणार आहे, आता तू फक्त मनावर घे म्हणजे झालं. समिधा म्हणते, हो पण नक्की काय ठरवत आहात तुम्ही? आणि मगाशी त्यांना असं का म्हणत होतीस की तुझं काम लवकरच करेन हा मी? तेव्हा जेव्हा ते तुला म्हणाले की तू शहाणी आहेस का, कसलं काम मला सांग ना. मानसी म्हणते, मी कधी म्हणाले? समिधा म्हणते, समिधा ऐकलं मी, काय चाललंय तुमचं, मला काहीच सांगत नाहीयेस हा तू, असं मानसी तिला म्हणते. अगं कळेल हळूहळू, तेच सांगते ही तुझी पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी ते ट्रेनर येईल आणि मला त्याने सांगितलं आहे तुझा लुकवर लक्ष द्यायला. समिधा म्हणते, काय माझा लुक? तू मला पार्लरमध्ये नेणार आहेस का? मानसी म्हणते, मानसी नीट ऐक, हे बघ तू चांगली दिसावीस म्हणून पार्लरला नाही जाणार आहोत आपण, तर तुझा कॉन्फिडन्स वाढावा म्हणून. हे बघ चांगलं दिसतो म्हणून सुद्धा कॉन्फिडन्स येतो आणि मेन गोष्ट तुझ्याकडे तुझा आवाज आहे आणि तू दिसायलाही छान आहेस, कमी आहे फक्त थोडा मेकओव्हरची, ज्याने तुला आपोआपच एक कॉन्फिडन्स येईल. कपडे, आपलं राहणीमान बऱ्याचदा आपल्याला यामुळे कमीपणा वाटतो, तर तो आपोआप नाहीसा होईल. कळतंय का तुला माझं? आपल्याला काही फार भडक मेकअप करून वावरायचं नाहीये, फक्त तुला सूट होईल असं पाहायचं आहे. Got it? Samidha म्हणते, ओके, पण हे सगळं करून मला कुठे जायचे ते तर कळू दे. मानसी म्हणते, कळेल माझी आई, आधी हे संपव आणि स्टुडिओमध्ये गेल्यावर कळेलच. समिधा म्हणते, म्हणजे तुला माहीत आहे, मग मला सांग ना काय ते. मानसी म्हणते, अगं मलाही माहीत नाही नक्की काय ते, पण तो म्हणाला कळेल आज. समिधा म्हणते, ओके म्हणत मानसीने मोठा श्वास घेतला. थोडी भीती तर वाटतच होती. खा गं, टेन्शन नको घेऊ, मी आहे ना तुझ्यासोबत. समिधा म्हणते, हो म्हणत तीही तिचं जेवण संपवू लागली आणि दोघींचं होताच त्या पुन्हा स्टुडिओमधून जायला निघाल्या. स्टुडिओमध्ये पोहोचताहेत तो शिव मानसीला म्हणाला, मानसी आलीस? अगं सरांनी तुला आल्यावर भेटायला सांगितले. ओ ओके मानसी, जा लवकर, ते वाट पाहत असतील. समिधा म्हणाली. तशी ती लगेचच त्यांच्या केबिनमध्ये गेली. Sir may I come in? Mansi म्हणते, येस येस you may. कधीच वाट पाहतोय मी मानसी. सर? हो बोला ना सर, काही काम होतं का? मानसी हे बघ, तुला आता पुढचे काही आठवडे सकाळी नाही तर संध्याकाळी तुझा शो करावा लागेल. सर? का सर? म्हणजे माझं काही चुकलं का? मानसी अजिबात नाही, पुढे काय सांगतोय ते ऐकून तर घे. म्हणजे तुझ्यासाठी ही ऑपॉर्च्युनिटी आहे असं समज. मिस्टर आशुतोष यांच्या कंपनीचा एक इव्हेंट आहे आणि त्यांनी तुझ्या आवाजाचा प्रिफर केलाय.
तुला अँकरिंग करावं लागणार आहे. 2 आठवड्यानंतर तो इव्हेंट असेल. सर, ओ म्हणजे त्यांनी अँकरिंग? ओ गॉड, पण सर मला जमेल का? मानसी घाबरत म्हणाली. हे बघ, तुला इथंही छान बोलायला जमतं की नाही, मग तिथेही जमेल. सर, पण सर सर्वांसमोर मी अजून कधीच असं काही. मानसीचं बोलणं तोडत ते म्हणाले, मानसी, समिधासोबत असेल तुझ्या. ते तुला त्यासाठी पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट ट्रेनिंग प्रोव्हाइड करत आहेत, ज्यासाठी तुला त्यांच्या ऑफिसमध्ये जावं लागेल. पण तुला माझा शो तर करावा लागेल, म्हणून संध्याकाळची वेळ तुला देतोय, तो नाही सोडता येणार मानसी, मी आधीच सांगतोय. सर म्हणतात, हो सर, मला त्यांचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. पण मानसी, ॲक्च्युली मी अशी फ्लेक्झिबिलिटी कोणालाच दिली नाही आहे, तुला देतोय कारण त्यांनी तू खूप आग्रह केला तुझ्यासाठी. सर म्हणतायत. ओ सर, मला थोडा वेळ तर द्या विचार करायला. मानसी म्हणते. मानसी, ते तू आणि ते मिस्टर आशुतोष पाहून घे. मला माझा शो तुझ्याकडून नेहमीसारखा हवाय बस. आणि Samidha will also help you. All the best for new journey. Sir म्हणतात. Thank you sir. Mansi म्हणते. चला निघा, उद्याची तयारी करायची नाही आहे का? सर म्हणतात. हो सर, मी येते म्हणत ती बाहेर निघून आली आणि 2 मिनटं शॉक झाल्यासारखी तिच्या तिच्या जागेवर येऊन बसली. मानू, काय झालं गं, अशी का शॉक लागल्यासारखी बसली आहेस? शिव म्हणतो. मानू, आलीस तू? काय म्हणत होते सर? समिधा खूप टेन्शन आले. बाप रे, मी अँकरिंग नाही केली कधीच. मानसी म्हणते. काय अँकरिंग? वाव, मग आता कर ना, हसत समिधा म्हणाली. मानसी तरीही कसल्या तरी विचारात हरवलेली पाहून, हॅलो मानसी, हे पाणी पी, शांत हो आणि नीट सांग काय म्हणाले ते. समिधा तिला हातात पाण्याचा ग्लास देत म्हणाली. मानसीने त्यातलं थोडं पाणी प्यायलं आणि ग्लास साईडला ठेवला. आता सांग काय म्हणाले ते. समिधा, अगं ते आशुतोष त्यांच्या कंपनीचा कसला तरी इव्हेंट आहे 2 आठवड्यांनी आणि त्यासाठी मला निवडलं अँकरिंगसाठी आणि त्यासाठी पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट ट्रेनिंग तेही त्यांच्या ऑफिसमध्ये असणार आहे. ओ गॉड, मला खूप टेन्शन येते गं. मानसी म्हणते. अगं मग त्यात काय झालं? वाव मानसी, कसलं भारी यार, how lucky you are. Samidha म्हणते. पण मग तुझा सकाळचा शो? शिव म्हणतो, सर म्हणालेत काही आठवडे माझ्या शोचं टायमिंग संध्याकाळी ठेवणार आहेत. मानसी म्हणते, ओ वाव मानसी, अगं कॉंग्रॅच्युलेशन्स, तरीच सर मला सकाळचा शो कर म्हणत होते. शिव म्हणतात, हो अभिनंदन मिस मानसी. समिधा म्हणते. तिचा हात हातात घेत म्हणाली, thank you Samidha, thanks Shiv, पण मला जमेल का? मला भीती वाटते. मानसी म्हणते, सगळं जमतं गं, डरके आगे जीत है. समिधाने म्हणत शिवला टाळी दिली. हो, इथे जॉईन झाल्यावरही तुला वाटलं ना की हा शो तरी जमेल का, पण जमला ना मग तेही जमेल, शिव म्हणत होता.
दोघंही तिला समजावत होते, पुश करत होते आणि तिच्या मनाची भीती अगदी गेली. आणि त्यांच्याच ऑफिसमध्ये का? बापरे, ज्याला मी टाळायचा प्रयत्न करते तेच घडतंय. आता उद्यापासून तिकडे जावं लागणार आहे मला. काय होणार देवच जाणे. मनातून घाबरलेली ती स्वतःला तयार करत होती. उद्याच्या शोची तयारी करून झाली आणि त्या घरी जायची वेळ होताच समिधा आणि मानसी घरी जायला निघाल्या. एवढ्यात समिधाच्या मोबाईलवर निशांतचा मेसेज आला. मानसीला घेऊन ऑफिसचा पत्ता पाठवतोय, त्यावर लगेचच पोहोच. ओके. तिने असा रिप्लाय करताच पुढच्या क्षणाला तिला ऑफिसचा ॲड्रेस आला. चल मानसी, आपल्याला निघावं लागेल. समिधा म्हणते. हो, पण कुठे? घरीच म्हणतेस ना? आज खूप थकले ग मी. मानसी म्हणते. हो, घरी तर जाणार आहोतच, पण आधी निशांतचा मेसेज आलाय, आपल्याला तिथे त्यांच्या ऑफिसमध्ये पोहोचायला सांगितलंय. समिधा म्हणते, काय आत्ता लगेच? पण का? अगं ऑलरेडी 8 वाजत आलेत. मानसी म्हणते. हो ठीक आहे, आता गेल्याशिवाय कळेल का? चल लवकर, मग विचार करत बस. समिधा तिला पटकन हाताला धरून बाहेर आली आणि स्कूटी चालू करत त्या ॲड्रेसवर जायला निघाली. काही वेळात त्या दोघी ऑफिसमध्ये पोहोचल्या. आत येताच त्या रिसेप्शनवर आल्या. कोण हवंय आपल्याला? रिसेप्शनिस्टने विचारलं. मॅम, मी RJ समिधा आणि ही RJ Mansi. आम्हाला आता इथे येण्याबाबत निशांत यांचा मेसेज आलेला. ओ, तुम्ही आलात का? तुम्हाला आत जायला सांगितलंय. सरळ आत गेल्यावर उजव्या साईडला आशुतोष सरांची केबिन आहे, ती रिसेप्शनिस्ट म्हणाली. ओके, thank you म्हणत समिधा मानसीला घेऊन आतमध्ये निघाली. मानसी त्यांचे एवढे मोठे ऑफिस डोळे मोठे करून पाहत होती. आतमध्ये जाताना एखादा दुसराच कर्मचारी आणि ऑफिस बॉय दिसत होता. बहुतेक ऑफिस सुटलं असणार, पण आता का बोलावलं असेल? दुपारीच तर भेटलो, ती मनात विचार करत होती. तोच आशुतोषची केबिन आली होती. मे कम इन? म्हणत समिधाने थोडं दार उघडलं तर आतमध्ये आशुतोष आणि निशांत दोघेही होते. येस, ये लवकर, आशुतोष म्हणाला आणि पहिल्यांदाच त्याला असं ऑफिशियल वेशात मानसीने पाहिलं आणि ती नेहमीप्रमाणे आजही त्याला पाहण्याचं प्रकर्षाने टाळत होती. मानसी, समिधा बसा ना दोघी, काय घेणार? आशुतोष म्हणतो. कॉफी? समिधा म्हणते की काही नको मानसी. दोघीही वेगळंच बोलत होत्या हे पाहून दोघींनी एकमेकांकडे पाहिलं. एक काम करा, आधी दोघी मिळून डिसाईड करा की काय घेणार. निशांत हसत म्हणाला. मला कॉफी हवी आहे. इतकं ड्राईव्ह करून यावं लागलंय. काय मानू, तू नको घेऊ वाटल्यास, आपलंच ऑफिस आहे गं. समिधा तिला म्हणत होती. हो बघ, ही नाही कधी सुधारणार मानसी. मी सांगतो ना, निशांत म्हणतो.
बरं निशांत, उगाच वेळ जातोय, तू 4 कॉफी मागव, मी मुद्द्यावर येतोय. हे आहे ॲग्रीमेंट, तो समोर सरकवत म्हणाला. ओके ब्रो, लगेच मागवतो, म्हणत तो कॉफीसाठी कॉल लावू लागला. कसलं ॲग्रीमेंट आहे हे? समिधा विचारते. ते ते तिला विचारू दे ना मानसी, इथून पुढे ती नाही बोलणार आहे, तू बोलायचंस, आशुतोष म्हणतो. अगं हो, कसलं ॲग्रीमेंट? ती ओझरती त्याच्याकडे पाहून पुन्हा खाली पाहत म्हणाली. जो इव्हेंट होणार आहे आणि जे तुला काम करावं लागणार आहे त्याचे तुला पैसे मिळतील, कारण हे फुकट नाहीये. त्यासाठी तुला किती पैसे देणार ते सगळं यात असेल. शिवाय तू हे मध्येच क्विट करू नये म्हणून हे ॲग्रीमेंट 6 महिन्यांसाठी असेल. या 6 महिन्यात पुन्हा एखादा इव्हेंट ठरल्यास तुला पुन्हा एकदा सेम काम करावं लागेल. नाही ठरला तर आपोआप ते संपुष्टात येईल, आशुतोष म्हणतो. ओके, मानसी म्हणते. एकदा वाचून घे आणि साईन करून मला परत कर, मी याची सॉफ्ट कॉपी तुला पाठवेन, आशुतोष म्हणतो. ओके मानसी, तुला काही प्रॉब्लेम असल्यास मला नाही तर निशांतला येऊन बोलायचं. We are always there you to you help you, Ashutosh म्हणतो. मानसी म्हणते, ओके, आज वाचून उद्या दिलं तर चालेल का? ती निशांतकडे पाहून म्हणाली. आता no problem, take your time, असं निशांत तिला म्हणतो. ओके thank you, चल निघायचं का आता? ते समिधाला म्हणाली. अगं कॉफी तर येऊ दे, नाहीतर पोटात दुखेल हिच्या, निशांत म्हणाला आणि समिधा त्याला बारीक डोळे करत पाहू लागली. तू गाढवे बस हां, मी आता शांत बसले तर तू सूर झालास का? समिधा म्हणत होती. मानसीला मात्र त्याच्या बोलण्याचं हसू येऊ लागलं होतं. ती खाली पाहतच तोंडावर हात ठेवून हसत होती. आशुतोष मात्र तिला पहिल्यांदाच असं हसताना पाहत होता. मानसी, काही डाऊट नाही ना? आशुतोषने तिला विचारलं आणि हसता हसताच एकदम गंभीर होत नाही असं बोलली. तिच्या हातांचीही कसलीशी चळवळ चालू होती. आशुतोषला तिची बॉडी लँग्वेज पाहायची नकळत सवय झाली होती. काहीतरी खटकत होतं, काय ते आता कळत नव्हतं, पण थोडं ठरल्याप्रमाणे चाललंय हे पाहून तो खुश होत होता. एवढ्यात कॉफीही आली. ते सगळेही <clears throat> coffee पित होते. अचानक निशांतलाही आठवलं, तिला कोणी मुलगा पाहायला आलेला. तसं त्याने मानसीला विचारलं, मानसी म्हणजे मला आठवलं, तुला मुलगा पाहायला आलेला ना, काय झालं? म्हणजे लग्न नाही ना ठरलं? निशांत नाही, कळवतो बोललेत. ती खोटं हसू चेहऱ्यावर आणत त्याला म्हणाली, ओ पण म्हणजे असं खरंच पाहून गावी लग्न जमवतात? निशांत म्हणतो, <clears throat> हो जमवतात. का तुला लग्न करायचंय का? समिधा मध्येच म्हणाली. ए मी तिच्याशी बोलतोय, तुला काय गं प्रॉब्लेम आहे? मला खरंच कुतूहल आहे गावाचं, मी कधी राहिलो नाहीये ना.
म्हणून विचारलं. सांग ना मानसी, निशांतने विचारलं. आणि ती कशी आणि काय उत्तर देते याचं निरीक्षण आशुतोष करत होता. हो, होतात ना. शहरातले सगळं बदललं असलं तरी गावात काहीच बदललं नाहीये, अगदी काहीच नाही. त्यांच्यासाठी त्याच रूढी परंपरा, ते चाकोरीबद्ध आयुष्य तेच आहे आणि असणार आहे. ती त्याला अगदी आत्मविश्वासाने उत्तर देत होती आणि ते देताना उगाचच तिचे डोळे भरून आल्यासारखे झाले. हो, खरे मानसी बोलते ते. मी पण तिच्याच गावी आहे. मला पण विचारू शकतोस तो प्रश्न, समिधा हसत म्हणाली. आत्ता मला तिच्याशी बोलायचे. तुला काही प्रॉब्लेम आहे का गं? निशांत म्हणतो. बोल रे, पण मला जे माहीत आहे ते मीही सांगू शकते. आता तिचे बाबाच बघ, तिला मुलांशी बोलू देत नाहीत. लगेच तिला पोहोचवायला इकडे आले. I am telling you Nishant, मानसीने खूप सहन केले, तेही लहानपणापासून. कोण तो मुलगा? तो त्याचं नाव पण आशूच होतं. तिच्यासोबत कुणी खेळू नका म्हणायचा आणि शेवटपर्यंत तिला कुणी चांगली मैत्रीणही मिळाली नाही मी सोडून. शिवाय तिचे बाबा असे. समिधा पुढे बोलत होती आणि आशुतोषच्या लक्षात आल्यावर तिला त्याचं नाव माहीत आहे हे ऐकून तो थोडा चपापला. उगाचच मनाला वाईट वाटू लागलं आणि समिधा आणखी पुढे काही बोलू नये म्हणून मानसी तिला गप्प करण्यासाठी थांबवू लागली. समिधा प्लीज, राहू दे तो विषय, निघूया का आता? थांब मानसी, मला बोलू दे. Deserve best dear. तो मुलगा मला भेटला ना, त्याची चार चौघात इज्जत काढणार. मग कळेल त्याला की तुला किती त्रास झाला असेल. तुझं लहानपण हिरावून घेण्याचा त्याला काहीही अधिकार नव्हता. मानसी, ऐकतेस ना? आता तिकडचा विचार करू नकोस आणि जी संधी आली आहे तिच्याकडे पहा. I know तुझं आयुष्य खूप छान असणार आहे पुढे, समिधा तिला समजावत होती. शिव आणि आशुतोष एकमेकांकडे पाहत होते. आशुतोषच्या डोळ्यात अपराधीपणाची जाणीव स्पष्ट होती. त्याचं नाव अशा प्रकारे ऐकल्यावर मनात गुंता अधिकच वाढत होता. समिधाला मानसीचं दुःख समजत होतं आणि त्याला स्वतःचा गिल्ट. पण या सगळ्या परिस्थितीचा तोडगा नक्की काय, हाही एक प्रश्न होता. त्या क्षणी आशुतोषला तिच्यासमोर थांबणंही कठीण वाटू लागलं. शिव, मी आलोच, असं म्हणत तो आत वॉशरूममध्ये निघून गेला. आरशात स्वतःचं प्रतिबिंब पाहताना त्याला स्वतःचीच लाज वाटू लागली. तिला कळलं की मी तोच आहे तर काय होईल, ती काय प्रतिक्रिया देईल. समिधाचं नव्हे तर मानसीही. जोपर्यंत ती मला माफ करत नाही तोपर्यंत हे अपराधीपण मनात घेऊन जगणं खूप त्रासदायक आहे. मी सांगू शकेन का तिला? मला जमेल का?
काय झालं शिव? हा आशुतोष कुठे गेला इतका वेळ? समिधा म्हणते, माहीत नाही गो, फ्रेश होत असेल. शिव म्हणाला. आम्हाला उशीर होतोय. मानसी म्हणाली. हो शिव, आम्ही निघतो, त्याला सांग आम्ही गेलो. समिधा म्हणते, ओके, ते ॲग्रीमेंट घेऊन जा मानसी, आणि उद्या मी स्वतः तुला न्यायला येईन घरी. शिव म्हणाला. त्याची काही गरज नाही, मी येईन. मानसी म्हणते, येतोय ना तो, तुला काय प्रॉब्लेम आहे? समिधा म्हणते, ए रे, मला पण स्टुडिओत सोड. समिधा म्हणते, तुला सोडायचा ठेका घेतला नाहीये मी, मी फक्त मानसीसाठी येणार आहे. शिव म्हणतो, बघतेस कसा नाही सोडत ते. <clears throat> समिधा त्याला खुणवत म्हणाली. अगं समिधा चल आता उशीर होतोय. मानसी म्हणते, हो हो चल बाय म्हणत दोघे खाली निघाल्या. समिधा आणि मानसी घरी जायला निघाल्या. जवळजवळ 9 वाजले होते. बापरे, 9 वाजले, मानसी म्हणाली. बाहेरच खाणं वाढवलंय आणि माझं वजन वाढतंय यार. तुझं बरं आहे, कितीही खाल्लंस तरी काही फरक पडत नाही. मला खरंच टेन्शन आलंय. समिधा तक्रार करत होती. मग आधी निघायला काय झालं होतं? शब्दाला शब्द वाढवत राहतेस तू. आता चल घरी, स्कूटी सुरू कर. मानसी म्हणाली. हो हो चल. आणि हो, उद्या पुन्हा एकदा मला रूम बघायला जावं लागेल. गडबडीत ते राहूनच गेले. पण मानसी, एक मात्र मस्त झालंय, तुझी तर निकल पडी यार. असं म्हणत समिधाने स्कूटी सुरू केली. मानसी मागे बसली आणि दोघीही घरी जायला निघाल्या. तर आता ही स्टोरी पुढे आणखीन इंटरेस्टिंग होत जाणार आहे, त्यासाठी पुढील स्टोरीचा भाग नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. Thanks for watching.